फ्रेंड्स, बघा, ही आमची जी 60 दिवसाची 60 दिवसात असताना आम्ही जे शेंडे काढले होते आणि इथं जवळ येऊन पाहिलं तुम्ही, आम्ही बाजूचे पण शेंडे उडलेले आहेत. जी वाढ फांदी आहे तिचे शेंडे उडलेले आहे. बघा, ही वाढ फांदी आहे, तिचे आम्ही शेंडे उडलेले आणि त्याच्या सोबतच आम्ही शेंड्याचे पण शेंडे खुडलेले आहेत. आणि आमच्याकडे सध्याला खूप पाऊस चालू आहे आणि मागं जर तुम्ही पाहिलं डबल आभाळ आलेला आहे आणि आता एक दोन दिवस पूर्वी डबल पाऊस पडला, तो पण जोरदार पडला आणि डबल एकदा आभाळ आलेला आहे. या पावसामुळे आमची सरकी जास्त जास्त वाढायली नाही आणि आमची सरकी सगळ्याकडे खूप चांगली उगलेली आहे. आणि खाली जर पाहिलं तर जमीन पूर्ण ओली आहे. हे बघा, माझ्या टाचे कसे जातात आणि गवत पण तण खूप वाढलेलं आहे, म्हणून आम्ही त्या तणनाशकची फवारणी देत आहोत. ही आमची सरकीला बघू शकता तुम्ही किती साऱ्या काय आलेलं आहे, कापसाचे बोंड आलेले आहेत. आणि हे या पावसामुळे या सरकीच्या आमच्या सरकीच्या मुळे जमिनीत चालल्या नाही आहे, म्हणून आमची सरकी थोडीशी थांबलेली आहे. पण पाऊस तवा कमी होईल तेव्हा आमच्या सरकीचे खूप खूप चांगली मोठी होऊ शकते सरकी. म्हणून तुम्ही जर आमच्या व्हिडिओ नवीन पाहत असाल तर आमच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.